छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आष्टीमध्ये सुरू झालं. 2004 साली जे पहिली बॅच 2008ला बाहेर पडली, ती आपल्यासोबत सर्व 17 वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्र आलेत. कशा पद्धतीने हा मेळावा पार पडला, काय सांगा?
आज जवळपास 17 वर्षांनंतर आम्ही कॉलेजच्या प्रांगणामध्ये पहिल्यांदा सगळेजण एकत्र आलो. अतिशय अविस्मरणीय आणि अतिशय भावनिक असा अनुभव होता आमच्या सर्वांसाठी. एक तर 17 वर्षापूर्वींचं कॉलेज आणि आज 17 वर्षानंतरचं कॉलेज याच्यामध्ये मोठा जमीन आसमानचा फरक आहे. आज सर्व सुविधांनी युक्त असं हे कॉलेज आहे. सर्व फॅसिलिटी इथे आहेत. तसेच 17 वर्षांनी सगळे मित्र भेटले. आज त्यावेळेचे आणि आजचे याच्यात बराच फरक पडलेला. आज वेगवेगळ्या पदावर सगळे विविध क्षेत्रात कार्यरत आहेत सर्वजण. अतिशय आनंद झाला कॉलेजला आल्यानंतर.
सुरुवातीला येण्यापूर्वीची काय भावना होती आणि आता तुम्ही कोणत्या पदावर आहात?
मी सध्या उद्योग क्षेत्रात आहे पुण्यामध्ये. तर मी real estate, construction, advertising, warehousing या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. येण्याबद्दल, कार्यक्रमाबद्दल तर खूप ओढ होती, मला येण्याची इच्छा होती, परंतु मला अचानक मेडिकल एक घरची इमर्जन्सी असल्यामुळं माझं जवळपास येणं कॅन्सल झालं होतं. परंतु येण्याची ओढ एवढी होती की मी ते कार्यक्रम माझं ते काम उरकलं आणि त्यानंतर मी 12:15 वाजता पुण्याहून निघालो. शेवटी उशिरा का होईना मी जवळपास ह्या ओढीने आलो. सगळ्यांना मिळण्याची ओढ होती, कॉलेज परत पाहण्याची इच्छा होती, त्यामुळं शक्य झालं.
अजूनही काही माजी विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल मॅडम, गेल्या 17 वर्षानंतर तुम्ही सर्व सर्व वर्गमित्र एकत्र आहेत, काय सांगाल?
17 वर्षानंतर ॲक्च्युली 17 वर्ष ही अशी गेली की वाटतच नाहीयेत. आज सगळ्यांना जेव्हा पाहिलंय तर फार थोड्या लोकांमध्ये फार थोडेसे बदल येत नाही, तर असं वाटतं की आम्ही पुन्हा त्याच कॉलेजमध्ये आणि त्याच बॅच बरोबर आहोत. छान वाटलं.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. काय वाटतं, काय सांगाल?
अत्यंत एक भावूक क्षण आहे, कारण 17 वर्षानंतर सर्व आम्ही 2004 ते 8 जी बॅच आहे, ऑलमोस्ट 60-70 जणांपैकी ऑलमोस्ट 50 जण आलेत. म्हणजे हे कुठे ना कुठे जुने जुळलेले ऋणानुबंध आहेत जे आज या ठिकाणी आम्ही अनुभवतोय आणि खूप छान वाटलं सर्वांशी भेटून. आज सर्वजण ज्या त्या क्षेत्रात आपापल्या क्षेत्रामध्ये एक चांगल्या ठिकाणी आहेत आणि माझ्या सर्वांच्यासाठी चांगल्या सदिच्छा आहेत की आपण असंच काही वर्षानंतर किंवा इथून पुढे काही वर्षानंतर असंच भेटत राहू आणि आपले सुखदुःख वाटत राहू.
आता कोणत्या पोस्टवर काय सध्या काय?
मी फार्मा इंडस्ट्रीमध्ये आहे. मी एका गॅलकेअर नावाच्या कंपनीमध्ये as a regional sales manager म्हणून जॉब करतोय पुण्यामध्ये आणि चांगल्या ठिकाणी आहे.
तुम्ही काय सांगा?
इथं आल्यानंतर फार बरं वाटलं आहे. 2008ला ज्याला मी तिथून गेलतो त्याला वाटलं नव्हतं की परत आम्हाला इथे येता येईल. आमचे कलिग आहेत, इथला स्टाफ आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला इथं परत येता आलं, सगळ्यांना भेटता आलं, भारी वाटतंय.
काय सांगाल?
थोडं.
सर्वप्रथम आज 17 वर्षानंतर आम्ही भेटतोय. सगळ्यामधले बदल बघायला मिळत आहेत. आमची बॅच जी 2004ची आमची ॲग्रिकल्चर बॅच होती, ती पहिली बॅच होती आणि या बॅचमध्ये आम्ही बरंचसं स्ट्रगल करून ॲग्रिकॉस झालो. बट या बॅचमध्ये जेवढे काही आमचे मित्र आहेत किंवा मैत्रिणी आहेत, ते आज सगळे कोणत्या ना कोणत्या चांगल्या पदावर काम करत आहेत. हे बघून खूप आनंद होतो आणि आज तो परत तो दिवस कॉलेजचा जगल्याचं फिलिंग आलं. तो स्ट्रेस, कामाचा ताण, ह्या सगळ्या आज गोष्टी विसरून गेलो. तर मला असं वाटतं की आम्ही हा जो कार्यक्रम आहे तो नेहमी करत राहावा, मित्रांनी सगळ्यांनी ऑर्गनाईज करत राहावं आणि आम्ही सगळे दरवर्षी एकत्र भेटत राहू. धन्यवाद.
आता कोणत्या पदावर आहे काय?
मी आता महिकोमध्ये झोनल मॅनेजर आहे, महाराष्ट्र स्टेट बघतो.
तुम्ही काय सांगाल?
इथे येऊन खूपच छान वाटलं. जेव्हापासून कळलं की गेट टुगेदर करायचं तेव्हापासून सगळ्या मेमरीज रिकलेक्ट व्हायला सुरुवात झाली आणि आज खऱ्या अर्थाने असं वाटलं की आज आपण परत एकदा कॉलेजला आलो आहे. आज हा वैयक्तिक दिवस स्वतःचा होता असं वाटलं, कारण इतर वेळेस काय होतं, फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, धावपळ असते, नोकरीचे ताण असतात. पण आज खरं असंच वाटलं की जे आम्ही 17 वर्षापूर्वी कॉलेज लाईफ जगलो ते आजच्या दिवशी पण आम्हाला अनुभवता आलं, हेच खूप छान वाटलं.
कॉलेजमध्ये बदल झाल्यासारखा वाटतो का ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला आले ना आता?
हो, हा खूपच पॉझिटिव्ह बदल आहे. ज्यावेळेस आम्ही जॉईनिंग केली होती, अगदी इथं फक्त कुसळ होतं. त्याचं फाउंडेशनपासून आजची जी अद्ययावत इमारत उभी राहिलेली आहे ते बघून खूप समाधान वाटतं आणि ह्या समाधानामध्ये आम्ही ह्या कॉलेजचे फाउंडर मेंबर याचा आम्हाला अभिमान आहे.
कोणत्या पदावर काय?
मी बँक ऑफ इंडियामध्ये सिनियर मॅनेजर या पदावरती कार्यरत.
ही ॲग्री केलं आणि तिकडं कसं वळाल?
बेसिकली 12वीनंतर मी BSc agri केलं, नंतर MBA केलं. MBA केल्यानंतर एका वेटरनरी कंपनीमध्ये मार्केटिंगचं काम केलं. पण ॲग्रीमध्ये असे काही धडे मला मिळाले होते की आपलं सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो आपल्याला जपता आला पाहिजे आणि मला कुठेतरी वाटलं की मी ह्या कंपनीबरोबर किंवा ह्या कामाबरोबर काही काळ राहू शकत नाही आणि मला ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असल्यामुळे एक शेतकऱ्याबद्दलची आपुलकी होती आणि शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत कोणत्या दृष्टीने होईल. आणि मी इथं ज्यावेळेस कॉलेजला आलो त्यावेळेस एज्युकेशन लोन माझं झालं होतं आणि MBAला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेसही माझं एज्युकेशन लोन झालं होतं आणि नंतर बँकेमध्ये यावं आणि ॲग्रिकल्चर हा माझा बॅकबोन असल्यामुळं आणि खूप आवड असल्यामुळं नंतर मी MBA केलं. MBA नंतर नोकरीत जाण्याचा माझा मेन उद्देश होता की आपणही लोकांसाठी काही करू शकतो आणि त्याच्यामुळे मी केलं.
तुम्ही काय सांगा?
साधारण 17 वर्षानंतर आम्ही या ठिकाणी कॉलेजला आलो. सुरुवातीला आल्यानंतर इथं आल्यापासून तर आत्तापर्यंत या कॉलेजच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंच गोष्ट आठवली नाही. म्हणजे या कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन कसं घेतलं, त्याच्यानंतर या ठिकाणचा स्टाफ कसा होता, त्यांनी आपल्याला कशा पद्धतीने शिकवलं, ते शिक्षक आम्हाला पुन्हा इथं पुन्हा भेटले. त्यांना भेटून आम्हाला खूप असा आनंद झाला आणि त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने शिकवलं त्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देता आला. अनेक मित्रमैत्रिणी संपर्कात होत्या, पण काय ते प्रत्यक्षात त्यांना भेटता आलं.
काही संपर्कात नव्हते, काही असे चेहरे होते की ते समोर आल्यानंतर हा तोच व्यक्ती का, इथपर्यंत त्यांच्यामध्ये बदल झालेला. आणि असे त्याच्यानंतर आपल्याला इथं भेटल्यानंतर त्यांना पाहून खूप आनंद झाला. म्हणजे असं जवळपास 17 वर्षानंतर आम्ही एकत्र येणं, एकमेकांच्या विचार शेअर करणं आणि एकमेकांचे सुखदुःख वाटून घेणं, याच्यामध्ये आजचा दिवस हा पूर्ण गेला. अतिशय आनंददायी असा दिवस आजचा आमच्या दृष्टीने गेलेला आहे. या प्रशासनाचा आम्ही या कॉलेजचं ते आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार मानतो.
तुम्ही सध्या कोणत्या पदावर काम करता?
मी कृषी अधिकारी आहे श्रीगोंद्यामध्ये.
तुमच्यासारखे असे अनेक विद्यार्थी आहेत, आता सध्या शिक्षण पण घेत, त्यांच्यासाठी काय सल्ला सांगा?
हे शिक्षण ॲग्रिकल्चर हा म्हणजे बॅकबोन जसं म्हटलं जातं, म्हणजे ॲग्रिकल्चर हे फील्ड खूप वास्ट आहे. याच्यामधून तुम्हाला शासकीय नोकरीमध्ये त्याचप्रमाणे खाजगी नोकरीमध्ये खूप साऱ्या संधी आहेत. म्हणजे असं दुसरं कोणतंच ग्रॅज्युएशन नाही की त्याच्यामध्ये तुम्हाला एवढ्या संधी भेटू शकतात. म्हणजे तुम्ही ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, त्याच्यापासून तर प्राध्यापकापर्यंत आणि प्रायव्हेट कंपन्यामध्ये खत, औषधं, बियाणं, त्याच्यानंतर बँक, असे अनेक पर्याय या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अगदी फेअर पद्धतीने याची निवड होत असते. म्हणजे बँकिंग असेल, MPSC असेल, इतर सरळ सेवेच्या परीक्षा असतील किंवा ज्या काही प्रायव्हेट कंपन्यामध्ये जे काही तुमच्या अनुभवावर, तुमच्या कौशल्यावरती जे काही नोकरी दिल्या जातात. आणि हे एक चॅलेंजिंग फील्ड आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणताही 12वी झाल्यानंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी एक चॅलेंज, आपल्या मातीतलं चॅलेंज म्हणून हे स्वीकारायला काहीच हरकत नाही. आणि जो ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होईल हा कधी म्हणजे त्याला नोकरी मिळाली नाही असं होणार नाही किंवा त्याला जे
चांगला एक प्रगतशील शेतकरी सुद्धा होऊ शकतो.
हो, प्रगतशील शेतकरी सुद्धा होता. आता माझं स्वतःचं जवळपास 5 एकराचे पेरूची बाग आहे, 2 एकराचे द्राक्ष आहेत. हे सगळं वडील आणि आम्ही पाहून हे करतोय. तर याच्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप आर्थिक प्रगती होऊ शकते जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर. अशा पद्धतीने सर्वांनी करायला काही हरकत नाही.
काय सांगा?
आज 17 वर्षानंतर जरी आम्ही समोर येत आहोत, मधले 17 वर्ष विसरून गेलेलो आहे आजच्या ह्या दिवसामुळे.
पण आता काय भावना आहे, एवढा मोठा कार्यक्रम पार पडला, एकूण काय आहे सांगायला?
ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये हा दिवस इतका छान गेला. मध्ये जे 17 वर्ष गेले ह्या म्हणजे हे फक्त कॅल्क्युलेशनला येते समोर की हा का 17 वर्ष गेले, पण ते पूर्ण विसरून गेलेले आहेत. तो जो ज्या दिवशी आम्ही इथून गेलेलो होतो परत आम्ही त्याच ठिकाणी आलेलो आहोत, त्याचा आज सार्थ अभिमान आहे.
तुम्ही काय
सर, हे कॉलेज जे आहे ते आम्ही फाउंडर बॅच आहोत आणि ज्यावेळेस गेट टुगेदरचं नियोजन झालं त्यावेळेस कॉलेजची जागा निवडली गेली, याचा आम्हाला खूप आनंद वाटला, कारण सगळ्यात जुन्या आठवणींना उजाळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाला. मी कृष्णा खटावकर, मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करतो, पण ज्यावेळेस इथं आम्ही हार्ड परिस्थिती असताना काम केलं होतं, नक्कीच या हार्ड परिस्थिती त्यावेळेची जी परिस्थिती त्याचा आम्हाला फील्डवर नक्कीच फायदा झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही ग्राउंडला देखील खूप चांगलं काम करतो.
तुम्ही काय सांगा?
17 वर्षानंतर आम्ही इथे आलोय आणि इथे आल्यानंतर हे कॉलेज बघितलं तर आम्हाला त्यावेळेचं कॉलेज आणि आता खूप बदल झालेला आहे. आणि आपले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दोंडे साहेब, त्यांच्या विजनने त्यांनी एवढं या दुष्काळी भागात एवढ्या चांगल्या प्रकारे ग्रीनरी या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये केली आणि कॉलेजचा चेहरा मेहरा 17 आम्ही अपेक्षित पण केलं नव्हतं की एवढं ह्या ठिकाणी ग्रीनरी असेल एवढं. ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस फक्त आवळ्याची बाग होती इथे. आता इथे सर्व प्रकारच्या बागा प्लस ग्रीनरी प्लस कॉलेजचं एवढं मोठं कॅम्पस वाढलेलं आहे. 7-8 कॉलेज वेगळे आलेले आहेत. परत त्यांचं विजन पण आहे की मेडिकल कॉलेज, मेडिकलचं हॉस्पिटल इथं मोठ्या प्रमाणात कॅन्सर हॉस्पिटल करण्याची त्यांचा मानस आहे. तर सगळं हे घेऊन आम्हाला एक सार्थ अभिमान आहे की आम्ही या अशा कॉलेजमध्ये आम्ही शिकलो. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं, काय सांग?
आजचा जर दिवस तुम्ही मला विचाराल ना तर अस्मरणीय आहे. आजचा एक्सपिरियन्स जो आहे तो मी शब्दात मांडू नाही शकत आहे. ह्याच्या अगोदर आम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये होतो, पण आजचा जो दिवस आहे सगळेजण एका वेगळ्या वेगळ्या जबाबदारीवर, फॅमिली जबाबदारी आहेत, ऑफिशियल जबाबदारी आहेत, पण आजचा दिवस आम्ही असा जगलो की आज आम्ही स्टुडंट आहोत. म्हणजे सकाळपासून त्या फेजमध्ये म्हणजे कॉलेज लाईफ पूर्ण आज एका दिवसभरात 4 वर्षाचं लाईफ जगून घेतलं आम्ही, असं झालं. आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी जे सहकार्य केलं अडसूळ सरांनी झालं, दोंडे सरांनी झालं, म्हणजे पूर्ण स्टाफनी झालं, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि खूप छान वाटलं. असंच कॉन्टॅक्टमध्ये आम्ही कंटिन्यू राहू. Thank you.
तुम्ही काय सांगाल सर?
आज या ठिकाणी छत्रपती शाहू फुले आंबेडकर महाविद्यालयात आज 17 वर्षानंतर जे योग आले, आज खरं तर कॉलेजचे प्रोफेसर प्राचार्य श्री आडसू सर यांचे खरंच मनापासून जितके धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत, कारण 17 वर्षानंतर आम्हाला सर्वांना त्यांनी या कॉलेजच्या प्रांगणामध्ये परत एकदा ती एक दिवस जगण्याची संधी दिली. त्याबद्दल कॉलेजच्या प्रशासनाचे आणि कॉलेजचे प्राचार्य श्री आडसू सर यांचे, तसेच आमच्या बॅचचे 2004ची जी फाउंडर बॅच आहे आष्टीची, त्या फाउंडर बॅचचे सारिका असेल किंवा अमोल यादव, या दोघा जणांनी इतके अथक प्रयत्न करून त्यांच्या या प्रयत्नांना यश देऊन अगदी पहिल्यांदा 17 वर्षानंतर इतका मोठ्या प्रमाणात आमच्या बॅचनी जी साथ दिली त्याबद्दल कॉलेज प्रशासनाचे आणि आमच्या मित्र आणि सहकारी यांचे खूप खूप आभार. इथं आल्याबद्दल, इथं येऊन जे आत्मिक समाधान जे झालं आम्हाला खूप अगदी इतक्या वर्षानंतर आज व्यक्त होतोय आणि ते दिवस परत अनुभवला आलाय आज जो भेटतोय त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
17 वर्षानंतर ही बॅच एकत्र आली, असं वाटतं का आता काहीतरी शिकायचं राहून गेलं आपण?
खरं तर माणसाने प्रत्येक टप्प्यावर शिकतच राहिलं पाहिजे, पण एक गोष्ट नक्की आहे की जे रोपटं आनंद चॅरिटेबल ट्रस्टने 2004 साली लावलेलं होतं ते आज 17 वर्षानंतर आज आम्ही परत भेटतोय आणि आमची बॅच पूर्णपणे यशस्वीरित्या प्रत्येक टप्प्यावर यशस्वी आहे आणि आज त्याचा खरंच सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि याचं सगळं श्रेय धोंडे साहेबांना आणि त्याचबरोबर आमचे जे प्रशासन आहे कॉलेजचं त्यांना जातं.
एकूणच आपण पाहिलं की 17 वर्षानंतरची ही बॅच एकत्र आली. एक विद्यार्थी म्हणून इथं येऊन शिक्षण घेतलं आणि आज वेगवेगळ्या पदावर हे सर्व विद्यार्थी काम करत आहेत. नक्कीच हे 17 वर्षानंतरच हे खरोखर यश असल्याचं महाविद्यालयाच्या वतीने सांगण्यात येते. आयुष्यान कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.